अनेकांच्या पोटातील पोटाती ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचं पत्रकार हा चौथा स्तंभ आहे त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे सांगलीत मला सहकार कळाला गुलाबराव पाटील यांनी सहकारातून ग्रामीण भागात शैक्षणिक व औद्योगिक विकास केला छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात राजकारणा ऐवजी राजनीती हा शब्द आहे लोकशाही कशी असावी हे आज्ञापत्रात आहे धर्म बदलला तर संस्कृती कधीच बदलत नाही अडलेल्या लोकांना उभं करायचं काम सहकार करतं गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेतायत असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापिका डॉ तारा भावाळकर यांनी केलं सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते प्रारंभिक गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन व दीप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलं स्वागत प्रास्ताविक करताना गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील म्हणाले विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुलाबराव पाटील जीवनगौरव व गृणानुबंध पुरस्कार प्रदान करण्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे पहिला पुरस्कार भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता मने बाळासाहेब थोरात प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांनी आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य केलंय दिल्ली गाजवलेली सांगलीची पुत्री प्राध्यापिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार ही बाब सांगलीला भूषणाव आहे